हां, पण आता 3:15 वाजता तुम्ही धार काढून दिली मला आमच्या म्हणण्यानुसार, तर आता 4.5 लिटर दूध निघालेलं आहे.
आता हो.
आणखी टाइम आउट बे टाईम टाइम आणि 6, 6:30 वाजता गाईची धार काढतात आपण, पण आम्हाला 3 वाजून 9 मिनिटांनी तुम्ही धार काढून दिली, 4-4.5 लिटर आता दूध निघालेलं आहे गाईचं.
हो. जय श्रीराम. आपल्या आज रुद्र डेअरी फार्मवरती तुळजापूर येथून शेतकरी आले होते. त्यांना आपण एक गाय दिलेली आहे. सर, त्यांनी गाय वेलेली आहे, त्यांनी सर्व चेक करून पाहिलेली आहे. आपण त्यांना आपल्या फार्मचा जो अनुभव आलाय तो विचारू. सर, प्रथमतः आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव निखिल नानासाहेब जगताप, राहणार कासारी, तालुका बार्शी, डिस्ट्रिक्ट सोलापूर.
नमस्कार. बोला.
आम्ही सोलापूर जिल्ह्यातून बार्शी तालुक्यातून तुळजापूर जवळून कासारी म्हणून गाव आहे आमचं, तिथून आलेलो आहे.
हो. हो. तुम्ही सर्व एका गावचे?
तुमचं मी हो, आम्ही सर्वजण एका गावचे आहेत.
बरोबर.
मी तुमचा मागच्या 8 दिवसापूर्वी एक यूट्यूबला व्हिडिओ पाहिला होता.
हो.
त्याच्यानंतर समजलं की बाबा ह्या तुमच्या या वाळकी गावामध्ये रुद्र डेअरी फार्म मध्ये गायी ह्या विक्रीस आहेत आणि बऱ्याचपैकी तुमच्या गायींचा प्रतिसाद मला बाकीच्या कस्टमर कडून ऐकण्यात आला, म्हणजे व्हिडिओमध्ये प्रतिसाद भेटला मला बराचसा चांगल्यापैकी.
हो. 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 तुम्ही जे व्हिडिओत आमच्या गाई पाहिल्या होत्या, गोट फार्मवरती 20 गाई राहतात, 25 राहतात, 15 राहतात, त्या पद्धतीत तुम्ही आल्यानंतर आमच्या फार्मवरती तेवढ्या गाई होत्या का उपलब्ध विक्रीसाठी?
तुम्ही सांगितलेल्या क्षमतेपेक्षा 4-5 गायी एक्स्ट्रा निघतील माझ्या अंदाजे.
हो.
हां,
तुम्ही आल्यानंतर, आता तुम्ही आले बराच वेळ झाला, तुमच्या समोर आमच्या फार्मवरून किती गाई विकल्या गेल्या? एक ते तास 2 तासाचा वेळ.
आमच्या आम्ही आल्यानंतर तुमच्या 2 गाईचा व्यवहार झाला, नंतर 3 गायींचा झाला आणि आम्ही एक घेतली, अशा 5 गायी गेल्या टोटल.
हो. 6 गाई. आपण जो काल व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओ अपलोड केल्यानंतर का आज सकाळी एक पिकअपने 3 गाई आल्या होत्या. त्या 3 गाईपैकी तिन्हीचे तिन्ही सेल झाल्या. कालच्या व्हिडिओमधल्या बऱ्याच सेल झाल्या, परवाचा व्हिडिओ त्यातल्या बऱ्याच सेल झाल्या. आज आपल्या फार्मवरती 7 ते 8 गाई अजून विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या व्हिडिओमधल्या. आणि उद्या सकाळी एक आपल्या फार्मवरती गाडी येणार आहे. सर, तुम्ही आल्यानंतर वाळकीत 2-3 डेअरी फार्म येतात, त्या ठिकाणी जाऊन आले तुम्ही, तुम्हाला तिथला अनुभव आणि इथला अनुभव काय फरक वाटला?
प्रथमतः आम्ही तुमच्या रुद्र फार्म डेअरीवर आलतो.
हो.
आम्हाला तुमच्या गाई म्हणजे सगळ्या प्रथम बघितल्या आम्ही, नंतर तुमच्याकडे रेट पण विचारून घेतला आणि आम्ही दुसऱ्या तुमचं प्लस 3 रेट म्हणजे बाकींच्या फार्मवरती जाऊन आलो, पण तिथल्या गायीमध्ये बधी आणि रेटमध्ये बी बराच फरक पडला आणि तुमच्या गायींची क्वालिटी पण एक नंबर वाटली आणि रेट पण मला सगळ्यापेक्षा तुमचा अतूट वाटला, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यापाशी गाईचा व्यवहार केला.
हो. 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 चालतं. चला, आपण जी तुम्ही जी गाय खरेदी केली आमच्याकडनं ती वेलेली आहे.
आणि मला
तुम्ही आता 3, 3:15 वाजलेत, आता दूध काढून दाखवलं तुम्हाला. आम्ही दूध किती सांगितलं होतं गाईचं?
तुम्ही मला चालू दूध तुम्ही मला 4.5, 5, 4, 4.5 लिटर सांगितलं होतं.
आता चालू दूध एका टायमाचं.
हां, पण आता 3:15 वाजता तुम्ही धार काढून दिली मला आमच्या म्हणण्यानुसार, तर आता 4.5 लिटर दूध निघालेलं आहे.
आता हो.
आणखी टाइम आउट बे टाईम टाइम आणि 6, 6:30 वाजता गाईची धार काढतात आपण, पण आम्हाला 3 वाजून 9 मिनिटांनी तुम्ही धार काढून दिली, 4-4.5 लिटर आता दूध निघालेलं आहे गाईचं.
हो. चालेल, धन्यवाद. आपण जी गाय दिलेली आहे ती गाय दाखवू.